तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, कशा आहात तुम्ही सगळे? आशा करतो तुम्ही सगळे मस्त असाल, मजेत असाल. तर मित्रांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. मित्रांनो, आज आहे चार जुलै दोन हजार चोवीस आणि मित्रांनो आजच्या दिवशी आपण एका अशा कंपनीबद्दल ह्या ठिकाणी माहिती घेणार आहोत ज्याने नुकताच ह्या ठिकाणी डिव्हिडंड डिक्लेअर केलेला आहे. अर्थातच डिव्हिडंड खूप जास्त नाही आहे, पण ही कंपनी खूप जास्त महत्त्वाची आहे मित्रांनो, कारण ह्या अगोदर देखील ह्या कंपनीवर बऱ्याच वेळाला मी तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवलेला होता. ही कंपनी शंभर टक्के मोनोपॉली ह्या ठिकाणी काय करते आपल्या फील्डमध्ये ठेवून आहे आणि त्यामुळे ह्याचा फायदा मिळताना ह्या कंपनीला दिसत आहे. सो मित्रांनो, ह्या कंपनीमध्ये ज्यावेळेला एक चांगली करेक्शन आलेली होती त्यावेळेला येथे बाईंग करण्याची रेकमेंडेशन मी तुम्हाला दिलेली होती आणि त्यानंतर कंपनीने खूपच चांगले रिटर्न्स ह्या ठिकाणी दिलेले आहेत. तर मित्रांनो, ही कंपनी कोणती आहे आणि ह्यामध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे का, डिव्हिडंड मिळणार आहेत म्हणून तर आपण गुंतवणूक करायची आहे का, आणि त्याचसोबत लाँग टर्मसाठी सुद्धा आपण ह्या ठिकाणी इन्व्हेस्टेड राहायचं आहे का, ह्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. पण त्याआधी आज आपण मार्केटची चर्चा करू की आजचं मार्केट कसं होतं. चोवीस हजार तीनशे दोनवर ह्या ठिकाणी निफ्टीची क्लोजिंग होताना मित्रांनो ह्या ठिकाणी दिसलेली आहे. निफ्टीने पुन्हा एक लाईफ टाईम हाय बनवला, पंधरा पॉईंटच्या तेजीने ह्या ठिकाणी निफ्टीने आज ह्या ठिकाणी काय दिली, क्लोजिंग आपल्याला दिलेली आहे. सो मित्रांनो, पूर्ण दिवस निफ्टी जो होता तो साईडवेज ह्या ठिकाणी घुमताना आपल्याला दिसलेला आहे. त्यानंतर मित्रांनो पाहू शकता सेन्सेक्सने ऐंशी हजार एकोणपन्नासवर क्लोजिंग दिली, बासष्ट पॉईंटची तेजी आपल्याला सेन्सेक्समध्ये पाहायला मिळाली. पण एक चांगला हाय दाखवल्यानंतर, लाईफ टाईम हाय दाखवल्यानंतर सेन्सेक्ससुद्धा काय झाला, पूर्ण दिवस एका चॉपी झोनमध्ये जाताना आपल्याला दिसला. बँक निफ्टी तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, त्रेपन्न हजार एकशे तीनची ह्या ठिकाणी आज क्लोजिंग आपल्याला दिसली. चौदा पॉईंटच्या तेजीने बँक निफ्टी क्लोज होताना आज आपल्याला ह्या ठिकाणी दिसलेला आहे. आणि तुम्ही अर्थातच बघू शकता बँक निफ्टीने पुन्हा एक नवीन लाईफ टाईम हाय ह्या ठिकाणी बनवलेला आहे. अर्थातच बावीस तारखेला बजेट आहे, त्यामुळे मार्केट काय करतंय, नवनवीन हाय ह्या ठिकाणी बनवत आहे. सो मित्रांनो, आता आपण चर्चा करूया ज्या स्टॉकबद्दल आपण माहिती घेणार आहे, ज्याच्यामध्ये आता डिव्हिडंड डिक्लेअर झाला आहे त्या स्टॉकबद्दल. सो मित्रांनो, त्याचं नाव आहे कॅम्स, म्हणजेच computer age management services limited. आणि मित्रांनो, हा स्टॉक ज्या वेळेला मला वाटते ट्रेड करत होता दोन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर रुपयांच्या आसपास समथिंग होता, त्यावेळेला मी तुम्हाला बाईंग रिकमेंडेशन दिली होती आणि ह्यावर एक प्रॉपर व्हिडिओसुद्धा मी बनवलेला होता. अर्थातच तो व्हिडिओ अद्यापही आपल्या चॅनलवर असणार आहे. त्याचं टायटल आणि जे काही थंबनेल आहे ते मला या ठिकाणी सापडलं नाही, कारण ऑलरेडी आपल्या चॅनलवर बरेचसेच व्हिडिओ या ठिकाणी झालेले आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता. सो मित्रांनो, ह्या ठिकाणी मी तुम्हाला बाईंगची रेकमेंडेशन ह्या ठिकाणी दिलेली होती आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता स्टॉकने जे रिटर्न्स दिलेले आहेत मित्रांनो ते एकदम धासू रिटर्न्स या ठिकाणी दिलेले आहेत. तब्बल पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त रिटर्न्स या ठिकाणी स्टॉकने दिलेले आहेत. त्यानंतर कारण मित्रांनो कंपनी जी आहे ती खूप चांगली कंपनी आहे, सर्व्हिस बेस्ड कंपनी आहे आणि कंपनीकडे हे चांगले क्लायंट्स आहेत आणि त्याचसोबत शंभर टक्के मोनोपॉली आहे कंपनीची. सो मित्रांनो, कंपनी नेमकी करते काय ते मी तुम्हाला ह्या ठिकाणी सांगतो. कंपनीचा बिझनेस आहे मित्रांनो काय, म्युच्युअल फंड जे आहेत आपल्या इंडियामध्ये जे म्युच्युअल फंड इंडस्ट्री आहे त्याला सर्व्हिस देण्याचं काम ही कंपनी करते. आता ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जो डिव्हिडंड ह्यांनी डिक्लेअर केलेला आहे तो किती डिक्लेअर केलेला आहे, तो डिव्हिडंड ह्यांनी डिक्लेअर केलेला आहे साधारणतः माझ्या मते सोळा रुपये पन्नास पैशांच्या आसपास काहीतरी काय हा डिव्हिडंड आहे. ओके, आणि हा डिव्हिडंड जो आहे त्याची रेकॉर्ड डेट काय असणार आहे, त्याची रेकॉर्ड डेट असणार आहे साधारणतः माझ्या मते जी काही रेकॉर्ड डेट आहे ती काहीतरी आठ जुलैच्या आसपास आहे. येस, आठ जुलैच्या आसपास ही रेकॉर्ड डेट आहे. ओके, म्हणजे आठ जुलैच्या आत तुम्हाला हे स्टॉक्स काय करावे लागतील, खरेदी करावे लागतील, तरच तुम्हाला या डिव्हिडंडचा बेनिफिट ह्या ठिकाणी मिळणार आहे. सो मित्रांनो, डिव्हिडंड मिळतोय म्हणून हा स्टॉक खरेदी करू करू नका, कारण स्टॉकचं प्राईस खूप जास्त हाय आहे आणि डिव्हिडंड यील्ड खूप कमी आहे. पण लाँग टर्मसाठी नक्कीच हा स्टॉक तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असायला हवा. ह्या आधी मी तुम्हाला कित्येक वेळेला सांगितलं आहे. बघू शकता मित्रांनो, फंडामेंटल्स खूप उत्तम आहेत. अठरा हजार तीनशे चोवीस कोटी मार्केट कॅपिटल आहे. लार्ज कॅप कंपनी आहे, कारण मित्रांनो कंपनीचं जे मार्केट कॅपिटलायझेशन आहे ते दहा हजार कोटींच्या वर आहे. करंट प्राईस तीन हजार सातशे पंचवीस आणि एकशे शहाऐंशी रुपये बुक व्हॅल्यू आहे. सो करंट व्हॅल्यू आणि जी काही बुक व्हॅल्यू आहे त्यांच्यामध्ये डिफरन्स खूप जास्त ह्यूज आहे. सो स्टॉक मित्रांनो काय ओव्हर व्हॅल्यूड आहे आणि ह्या स्टॉकचं ज्यावेळेला प्राईस पडलेलं होतं त्यावेळेला स्टॉक आपल्या बुक व्हॅल्यूच्या थोडा जवळ होता आणि थोडासा पी त्याचा कमी होता, त्यामुळे मी तुम्हाला बाईंगची रेकमेंडेशन ह्या ठिकाणी दिलेली होती. आत्ता जर ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची झाली तर खूप जास्त महाग हा स्टॉक आपल्याला लागू शकतो. आता चोपन्नचा पी आहे, अर्थातच खूप जास्त महाग झालेला स्टॉक आहे. फोर्टी एटचा आर ओ सी आणि थर्टी नाईनचा आर ओ ई. कारण मित्रांनो कंपनी मोनोपॉली कंपनी आहे, ठीक आहे, ह्याला कॉम्पिटिशन देणारी दुसरी कंपनीच नाही आहे, त्यामुळे ह्याचा रिटर्न जो आहे तो चांगलाच असणार आहे. आर ओ ई आणि आर ओ सी हा चांगलाच असणार आहे, भविष्यातसुद्धा चांगलाच असणार आहे. आता कंपनी करते काय, company mutual fund transfer agency आहे, म्हणजे म्युच्युअल फंडचे जे युनिट्स असतात, ज्या पद्धतीने शेअर्सचं transfer C D S L करतं, एन एस डी एल करतं, त्याच पद्धतीने म्युच्युअल फंड युनिटचं जे ट्रान्सफर असतं ना ते करतं कॅम्प्स. ओके, आणि मित्रांनो हे काय करतं, त्याचबरोबर इन्व्हेस्टर्सना सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतं, डिस्ट्रीब्युटर सर्व्हिसेस आणि त्याचबरोबर असेट मॅनेजमेंट कंपनीजना ज्या काही के वाय सीशी रिलेटेड ज्या काही सर्व्हिसेस आहेत त्या सगळ्या services top to bottom services mutual fund इंडस्ट्रीसाठी हीच कंपनी प्रोव्हाइड करते. ओके, आणि सर्व्हिस बेस्ड कंपनी असल्यामुळे असेट लाईट मॉडेल आहे, त्याच्यामुळे तर कंपनीला जास्त असेट मेंटेन करायला लागत नाहीत, त्यामुळे हा कंपनीचा सगळ्यात मोठा बेनिफिट आहे. कंपनीला जास्त असेट्सवर आपल्याला काय करावं लागत नाही, खर्च ह्या ठिकाणी करावा लागत नाही किंवा त्या असेट मेंटेन कराव्या लागत नाहीत. ओके, आता मित्रांनो कंपनीचे फंडामेंटल्स बघा, सेल्स बघू शकता तुम्ही, सहाशे एकोणसाठ कोटींची सेल्स आणि आता एक हजार एकशे सदतीस कोटींची सेल्स. ज्या पद्धतीने म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंट वाढत जाईल त्यावेळेला काय होईल, कंपनीची सेल्ससुद्धा ह्या ठिकाणी वाढतच जाणार आहे. आता ह्या ठिकाणी बघू शकता नेट प्रॉफिट बघा, एकशे सेहेचाळीस कोटींचे दोन हजार अठरामध्ये नेट प्रॉफिट आणि आता एकशे तीनशे एक्कावन्न कोटींचे नेट प्रॉफिट आहेत. म्हणजे नेट प्रॉफिट जे आहे ते ऑलमोस्ट दुप्पट झालेले आहे दोन हजार अठरापासून, जे एक चांगली गोष्ट आहे, कारण इतक्या वर्षामध्ये दुप्पट सेल्स करणं आणि दुप्पट प्रॉफिट करणं, सेल्स दुप्पट नाही आहे सोडा, या I think दुप्पटच आहे, ठीक आहे, सेल्स ऑलमोस्ट दुप्पट आहे आणि प्रॉफिटसुद्धा दुप्पट झालेले आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहेत. डिव्हिडंडसुद्धा कंटिन्युअसली कंपनीने काय केलेलं आहे, पे केलेला आहे. ओके, आता ह्या ठिकाणी इक्विटी कॅपिटल बघू शकता, फोर्टी नाईन करोडचं इक्विटी कॅपिटल आहे. कंपनीला एक्स्ट्रा इक्विटी आपली विकावी लागलेली नाही आहे. रिझर्व्स बघा, आठशे पासष्ट कोटींचे रिझर्व्स आहेत, तीनशे पंच्याण्णववरून आठशे पासष्ट कोटींचे रिझर्व्स कंपनीने मेंटेन केलेले आहेत. आणि एकशे बारा कोटींची कर्ज होती दोन हजार अठरा साली आणि आता कर्ज बघा मित्रांनो किती आहेत, शहाण्णव कोटींचे कर्ज आहेत. म्हणजे कंपनीने काय केलेलं आहे, आपलं डेट खूप जास्त कमी ह्या ठिकाणी केलेलं आहे. कंपनीचं डेट वाढत नाही, ते एक चांगली गोष्ट आहे. असेट्स बघू शकता, असेट्स कंपनीच्या जास्त नाही आहेत, कारण असेटची गरजही नाही आहे कंपनीला. सर्व्हिस बेस्ड कंपनी आहे, जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं आहे. आणि इन्व्हेस्टमेंट बघू शकता, दोनशे अठरा कोटींच्या इन्व्हेस्टमेंट होत्या दोन हजार अठरामध्ये, आता चारशे सात कोटींच्या इन्व्हेस्टमेंट्स. म्हणजे बघा मित्रांनो, इन्व्हेस्टमेंटसुद्धा कंपनीने डबल केलेलं आहे, ज्याचा बेनिफिट फ्युचरमध्ये ह्या कंपनीलाच मिळणार आहे. डिव्हिडंड्स मिळतील, आणखीन काही गोष्टी कंपनीला मिळतील ह्या इन्व्हेस्टमेंट्सच्या माध्यमातून. चांगले रिटर्न्स ही कंपनी इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून कमवताना आपणाला दिसणार आहे. आता प्रमोटर होल्डिंग बघा, शून्य आहे. ओके, आता तीस टक्के प्रमोटर होल्डिंग होती, आता मात्र शून्य झाली. आता भिण्याचं काम नाही आहे मित्रांनो, ठीक आहे. आता प्रमोटरची होल्डिंग शून्य झाली म्हणजे कंपनी खराब आहे असा याचा अर्थ बिलकुल होत नाही. बऱ्याचशाच कंपनी अशासुद्धा असतात ज्यांचे प्रमोटर्स नसतात. I T C ह्याचं एक उत्तम उदाहरण आहे, ज्याची एकही प्रमोटर नाही आहे, म्हणजे त्याचा प्रमोटर्स नाही आहे. का? कारण ते जी कंपनी आहे ती कंपनी काय केली जाते, विविध विविध ट्रस्टकडून ह्या ठिकाणी चालवली जाते. ओके, त्यामुळे त्याला प्रमोटर्स नाही आहेत. सो ह्यामध्ये जी काही प्रमोटर होती, ह्यामध्ये सुद्धा जी प्रमोटर होती ती एक इन्व्हेस्टमेंट फर्म होती, ज्यांनी कदाचित आपली होल्डिंग ह्या ठिकाणी काय केलेली आहे, विकलेली आहे. पण हरकत नाही मित्रांनो, एफ I S D I एसने ह्या ठिकाणी चांगली होल्डिंग केलेली आहे. बघू शकता त्रेपन्न टक्के एफ आय एस ह्यामध्ये आलेले आहेत. ओके, सो एफ आय एसना काहीतरी दिसलेलं आहे म्हणून तर त्यांनी इतका मोठा ह्यूज इन्व्हेस्टमेंट ह्या कंपनीमध्ये केलेला आहे. डी आय एसने बघा मित्रांनो एकोणीस पॉईंट एक्क्याण्णव टक्क्यांची इन्व्हेस्टमेंट ह्या ठिकाणी ठेवलेली आहे. आणि डी आय एसमध्ये एल आय सीचा सुद्धा ह्या ठिकाणी समावेश आहे आणि एच डी एफ सी बँकेचा सुद्धा ह्या ठिकाणी मित्रांनो समावेश आहे. एच डी एफ सी आणि एल आय सी सारख्या बँका ह्या क स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करून आहेत. याचा अर्थ मित्रांनो कंपनी खूप चांगल्या पद्धतीने ग्रो करत आहे हे आपल्याला स्पष्ट दिसतंय. एल आय सीने होल्डिंग वाढवलेले आहे आणि त्याचसोबत एच डी एफ सी बँकेने सुद्धा ह्या ठिकाणी काय केलेले होल्डिंग वाढवलेले आहे. आणि इतर एच डी एफ सीचे ज्या काही ट्रस्ट आहेत, अदर जे काही म्युच्युअल फंड्स आहेत ते सुद्धा ह्यामध्ये इन्व्हेस्टेड आहेत. पब्लिकची होल्डिंग बघू शकता, सव्वीस टक्क्यांची पब्लिकची होल्डिंग आहे. म्हणजे पब्लिकची होल्डिंग ह्या ठिकाणी चांगली आहे, अर्थातच थोडीशी कमी झालेली आहे पब्लिकची होल्डिंग. पण जे काही म्युच्युअल फंड हाऊसेस आहेत किंवा जे काही अदर ट्रस्ट आहेत त्यांनी काय केलेलं आहे ह्या ठिकाणी पब्लिककडून ह्या ठिकाणी बरीचशीच होल्डिंग ह्या ठिकाणी खरेदी केलेली आहे असं आपल्याला दिसतंय. सो मित्रांनो भविष्यात हा स्टॉक खूप चांगल्या पद्धतीने ग्रो करू शकतो. आता मित्रांनो ह्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करायची आहे का नाही, सध्या करंट प्राईस मित्रांनो खूप जास्त महाग आहे. ज्यावेळेला ह्यामध्ये अपॉर्च्युनिटी होती इन्व्हेस्टमेंटची, म्हणजे साधारणतः दोन हजार तीनशे दोनशेच्या आसपास, त्यावेळेला मी तुम्हाला रेकमेंड केलेलं होतं. I do don't know की किती जणांनी ह्याचा लाभ घेतलेला आहे. ओके सर, माझ्या मते आता तुम्ही ह्या ठिकाणी थोडंसं थांबायला हवं, ठीक आहे, थोडंसं करेक्शन येऊ द्या स्टॉकमध्ये. पण मला नाही वाटत की आता लवकर ह्याच्यामध्ये करेक्शन येईल, कारण आता स्टॉक आपल्या बावन्न वीकच्या हायवर आहे. ओके, माझ्या मते ज्याचा जो लाईफ टाईम हाय आहे, ठीक आहे, तो तीन हजार नऊशे नऊ आहे, तो हाय तोडल्यानंतर ही कंपनी आणखीन चांगल्या वेगाने ह्या ठिकाणी काय होईल, वर जाईल असं मला वाटतंय. हा स्टॉक येत्या काही दिवसात मित्रांनो चार हजारची लेवलसुद्धा इझिली क्रॉस करू शकतो. ओके, त्यामुळे मला नाही वाटत की लवकर ह्यामध्ये तुम्हाला एक चांगली करेक्शन भेटेल आणि इन्व्हेस्टमेंट करण्याची संधी मिळेल. पण तरीसुद्धा ह्या स्टॉकवर वॉच ठेवा, ज्यावेळेला एक चांगल्या करेक्शनवर हा स्टॉक तुम्हाला भेटेल त्यावेळेला डेफिनेटली बाय करा आणि मी सुद्धा ह्यावर नक्कीच व्हिडिओ त्यावेळेला बनवेन. तो आशा करतो मित्रांनो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much to all of you.